हो तुम्ही इथं बसलाय होय निवांत बाहेर पोलीस आल्यात माहित आहे की मग मला पोलीस आलेत म्हणून मला असं वाटतय आपल्या शेजारी कुठं तर चोरी झाल्या वाटत चोरी तर घरात पण झाले म्हणजे म्हणजे पोलीस आलेत आपली शेजारी म्हणून तुम्ही इथं उदास बसलाय होय मला आधीपासूनच तिच्यावर शंका होती तिचे लक्षण व्यवस्थित नव्हते तुम्हाला माहित आहे का तिचा माझ्या भावावर सुद्धा डोळा होता धन्यवाद रे देवा माझा भाऊ एवढा इमानदार निघाला तिच्या बाबतीत मला सगळं काय खरं खरं सांगून टाकला म्हणून मी माझ्या भावाला रात्रीच पळवून लावले आणि ते बेन पळून गेलं पळून गेलं होय किती पैसे दिल तीस त्याला दहा हजार मी तुला सांगितलं होतं का नाही एस टीच्या तिकिटापेक्षा जास्त पैसे देऊ नको म्हणून आता काय होणार आता जे काय होईल ते पोलिसच सांगणार अजून किती पैसे आहेत तुझ तीस पस्तीस हजार रुपये असतील जा मग लवकर हे पैसे काय पण करा पण माझ्या भावाला काय होऊ देऊ नका बर का अजिबात काही होऊ देणार नाही तुझ्या घरात आज सगळं प्रकरण मी टोलेश्व घरला येत नाही जा घरात दादाचा फोन बोल की दादा दीदी पोचलो बर का मी आत्ताच घरी